मीटर आहे दाखवा तुम्ही, तुम्ही बी येऊन बघा. 200 मीटर आहे. बांधकरी असल्यामुळे आम्ही शेतकरी जी कडचं शेतकरी आहे चिटकून त्रास रातभर चालू धुळे जा हो का. याच्यावर सरळ सरळ लिहिलंय की बांधकाम विभागानं दिलंय की ती 200 मीटर आत आहे. आता ती पूर्ण थोडं कमी रस्त्यावरच असल्याने आहे, त्यामुळं काय. आणि आम्ही त्यांना सांगितलं तेवढ्यापुरतं हो का 200 मीटर हो का, सगळ्यांनी बघा तुम्ही. त्यांनी आम्ही नकला मागितल्या 200 मीटर अंतर म्हणून सांगितलं, तुम्ही प्रत्यक्षात येऊन बघा किती रस्त्यावरच असल्याने.
बघा पाणी. खरं आहे का खोटं आहे?
हा, रस्त्यावर असल्यानेच आहे तिथं, तिथे येऊन बघा तुम्ही. आणि सुरुवातीला 2019 पासून त्यांनी चालू केलं, पण त्यांनी मिक्सर आपलं सिमेंट मिक्सरचा प्लॅन केला चालू होता. हळूहळू त्यांना मोठं वाढवीत चाललं. आता आता तर ती हा सिमेंट मिक्सर उल्लेख पण दिलेला आहे त्यांनी त्याच्यात. परवानगी नसताना सुद्धा यांनी अधिकारी काय करतात, आम्ही सगळीकडे जाऊन आलो, प्रांत तहसीलदार सगळं बघू त्याची काय काय कागद आहे ते का. आम्हाला ते दबावाला बळीच पडना, आम्हाला उलट ती दम देत आहे, तुम्हाला काय त्रास होत नाही अशी उडवडीची उत्तरं देत आहे.
ह्या गोष्टीला कुठंतरी सर्व प्रशासन सामील आहे.
हा? त्याचं जे भाचा जी म्हणणार आहे ती काय नाव त्याचं, भाऊ म्हणून त्याचं नाव आहे, ती डायरेक्टच म्हणतो तुम्हाला त्रास होत नाही म्हणतो न तुम्ही कुशाल म्हणा उठता. बालाजी शिरस्कराचा जे जे खडे किरशाचा मालक आहे का त्याचा कुशाल सपाट माळी
कुठला आहे ते?
पिंपळनेरचा आहे. आणि ते काय करतंय, तुम्हाला त्रास होत नाही, ह्यांना त्रास होत नाही असं म्हणजे प्रत्येकाला. आता इतके दिवस शेतकरी काय होतं, 2023 पासून आम्ही पाठपुरावा केला आणि बाकीचं शेतकरी काय पुढे भेटतात.
बाकी शेतकरी
ग्रामपंचायत आम्ही ग्रामपंचायतला म्हणलं आम्हाला ठराव द्या, तर ग्रामपंचायत काय म्हणली की बघू देतो म्हणली. आणि विषय असा झालाय तिथं की ग्रामपंचायत एका साईडला राहते ना, आम्ही एका साईडला शेतकरी पडतोय, त्यामुळे आमच्या अंगावरती पूर्ण धुरळा आहे, रानावरती येतोय, मजूर येत नाही कामाला. ही दम्यासारख्या ह्या शेजाऱ्यांना दमा झाला, मग आमची वाट बघताय दमा व्हायची की ही असं आम्हाला प्रशासनाला विचार.
आता काय भूमिका आहे नेमकी तुमची?
आम्ही आता सुरुवातीला आंदोलन करून बघणार आणि आंदोलन करून परत थोड्या दिवसांनी त्याच्यावर नाही भागलं घंटानाद आंदोलन करणार आणि शेवट मग 26 जानेवारीला आमरण उपोषण तर ठरलेलंच आहे, त्यात काय वाद नाही. मग तोपर्यंत प्रशासन आमची दखल घ्यावी असं एवढंच आमचं विनंती आहे.
पोचून देऊन आम्हाला शेतकऱ्याला सांभाळून घ्यावं एवढंच.
हा खडी क्रेशर हा राजरोसपणे काही वन विभाग अधिकारी असतील किंवा तहसील विभाग असेल, आता आमच्या गावामध्ये 3-3 एकरामध्ये अवैध उत्खनन चालू होतं. म्हणजे हे कुणाच्या ह्याच्या छत्रछायेखाली चालतं हे सगळं अधिकाऱ्यांना सगळ्याला माहित असतं. आता पाठीमाग कुरडू सारखं प्रकरण झालं, एक दोन टिपर मुरुम काढला तर तिथं पूर्ण प्रशासन जागा झालं, सगळी अधिकारी वगैरे सगळे वर्ग तिथं आले. मग एवढं तिथं लगेच तत्परता कशी होती तिथं आता? मग आमच्या गावामध्ये 2-2, 3-3 एकरामध्ये खाणे चालत्यात, अशी मोठी मोठी शेततळी चालत्यात, त्याचा महसूल सहकार्याला म्हणजे महसूल खात्याला भरला जातो का, काय अवैध चालू आहे? हे सगळ्या क्षेत्राचं प्रशासनानं त्याची दखल घेतली पाहिजे. आणि हे खडी क्रेशर जे आहे का, हा एकदम रोडवर आहे. सरकारचा नियम आहे की रस्त्यापासून ते 200 ते कमीत कमी जास्तीत जास्त 500 मीटर एवढ्या अंतरावर असला पाहिजे.
हे सरकारची सगळी नियमावली आहे का, ही सगळी फाट्यावर मारत ह्या खडीकशल मालकानं हा तिथं खडीकशल चालू केलेला आहे. आणि हे कुणालाही म्हणजे दखल घेत नाही, याचा अर्थ ह्याचं प्रत्येक सगळ्यांना वैयक्तिक काय साध्या सोप्या भाषेत बोलायचं तर ह्यांना सगळं हप्ता वगैरे चालू आहे त्याच्यावरही. मग ते महसूल खात्यातला असेल, वन विभाग खात्यामध्ये असेल किंवा पर्यावरण विभाग असेल, ह्याला परवानगी देताच कशा? जर दिल्या परवानग्या, जर ह्याला सरकारचं जर परवानगी आहे तर त्यांनी आम्हाला दावावी की हा ह्या अधिकाऱ्याने मला ही परवानगी दिलेली आहे आणि हे सरकारच्या नियमावलीत बसते असे दिलेले, तर त्यांना दावावी त्यांनी आम्हाला ते.
मध्यंतरी आपण आपली प्रतिक्रिया देताना सांगितलं होतं की त्या धुळीमुळे आम्हाला आमच्या शेती ऊस असेल ते पिटवून देऊन परत आम्हाला म्हणजे
हा हा बरोबर आहे. तर दुरवळा जर एवढा उडतो ना, तर आता ज्याला काय वाटतं बा, तुम्ही समस्या तिथे येऊन बघा, आसपासच्या शेतीची पाहणी करा, तिथं फळवर्गीय पिकं आहेत, आपलं केळी आहे, मका आहे, ऊस आहे, ह्याच्यावर दुरवळा एवढा बसतो ना, या दुरवळ्यामुळे तिथली जनावरं सुद्धा ती वैरण खात नाहीत आणि जर खाल्ली तर ते आजारी पडतात. एवढी परिस्थिती बेकार आहे. मग जनावरांची जर ही परिस्थिती तर माणसांना श्वसनाचे आजार होऊन दम्यासारखे आजार होत आहे, श्वसनात त्रास होऊन. ऊस तोडीवाले तर ऊस तोडतच नाही, ते तर राहिलं ती पेटून देतात ऊसाला.
आता इथं येऊन तुम्ही काय निवेदन काय दिलंय का? आणि जर कुर्डवाडीत ह्याचं काय तुम्ही पाठपुरावा केला होता?
आता इथं SP ऑफिसला येऊन निवेदन द्यायचं एवढाच विषय आहे की आम्हाला असं आता विषय कसा आहे, त्यात निमगाव आमच्या सोबत मागे यायला तयार आहे, पण समोर यायला कोण तयार नाही. म्हणजे त्रास सगळ्यांनाच आहे, पण माणसं घाबरतात, बाबा नको उगा आपल्याला दमदाटी होईल, आपलं कुठं चांगलं चाललंय आताशी कशाला उगा कुणा नाद लागायचे. म्हणजे ह्या गोष्टीमुळे आता हे सगळं शेतकऱ्यांना बी दमात घेण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे आम्ही SP ऑफिसला असं निवेदन दिलं की उद्या जर आमच्या काय जीवाचं बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण? म्हणजे आता क्रेशरवर आम्ही गेलो, जर आम्हाला काय हानमार झाली वगैरे काय झालं तर त्याला जबाबदार कोण? त्यासाठी आम्ही SP ऑफिसला निवेदन दिलेलं आहे.
आश्वासन काय दिलंय का त्यांनी?
मॅडम बोलले तर ह्याच्यावर सर्व माझ्या परीनं मी आधी तहसील प्रांत मॅडमला आणि तहसीलदारला विचारून जे काय पुढील कायदेशीर कारवाई होईल का ते करायला सांगेल म्हणले मी.